अभियोग्यताधारकांना Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट आपण या चॅनलला पाहतो. आज एक पोर्टलला सूचना आलेली आहे आणि ती सूचना आहे संस्था संस्थेच्या इंटरव्ह्यूज त्या ठिकाणी आता एकतीस तारीख ही शेवटची तारीख होती आणि जवळपास सर्वच संस्थेचे इंटरव्ह्यू हे संपलेले आहेत आणि पुढे जे याद्या त्यांना डिस्प्ले करायच्या तर त्या याद्या डिस्प्ले करण्याच्या संदर्भातली ही सूचना आहे. मित्रांनो, मी काल परवाही सांगितलं होतं की दोन तीन दिवसामध्ये आदेश त्या ठिकाणी ते देणार आहेत. म्हणजे आता बऱ्याच संस्थेने आदेशसुद्धा मुलांना मेल केलेत की तुमची नियुक्ती झाल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. फक्त आता ती पोर्टलवरती जाहीर करायची आहे, परंतु पोर्टलला जाहीर करण्याआधी त्यामध्ये जे काही आपलं अध्यापन कौशल्य असेल, इंटरव्ह्यूचे मार्क्स असतील किंवा जे त्यांनी इंटरव्ह्यू घेतल्यानंतर ज्या ज्या काही गोष्टी आहेत, म्हणजे व्हेरिफिकेशन असेल, सगळ्या गोष्टी असतील, तर या सर्व सात तारखेपर्यंत त्यांना मुदत दिली आहे, सात नऊपर्यंत. आणि सात नऊ ही शेवटची तारीख दिलेली आहे. सात नऊपर्यंत त्यांना आयुक्त कार्यालयाला ते कळवायचं आहे आणि ती जी माहिती आहे निवड झालेल्या लोकांची यादी ती त्यांना कळवायची आहे आणि त्यानंतर प्रत्यक्ष नियुक्त्या ह्या संस्थेच्या वतीने त्या ठिकाणी देण्यात येतील. म्हणजे नऊ तारखेच्या सात तारखेच्या नंतर म्हणजे जवळपास दहा तारखेपर्यंत, आठ नऊ तारखेपर्यंत पोर्टलला ह्या याद्या जाहीर होतील आणि संस्था ही सात तारखेपर्यंत कळवल्यानंतर त्या ज्या नियुक्त्या आहेत त्या नियुक्त्या प्रत्यक्ष उमेदवारांना त्या ठिकाणी नियुक्त्या दिल्या जातील. आता जवळपास अनेक उमेदवार हे जॉईन झालेले, जॉईन झाले इन the sense की त्यांना संस्था मिळाल्यात, त्यांना सं संस्थेने सांगितलं की तुमची निवड केलेली आहे. अशा बऱ्याच जणांना आता माहिती झाली की आपली निवड झालेली आहे आणि याच्यामध्ये काही गोष्टी खरंच सकारात्मक आहेत. त्यामध्ये अनेक संस्थेने विदाऊट डोनेशन घेऊन बऱ्याच उमेदवारांना निवडलेलं आहे क्वालिटीवरती आणि काही ठिकाणी पैसा डोनेशन म्हणून घेतला आहे, परंतु जो रेट पहिला होता तीस पस्तीस तर तो कुठेतरी आता कमी होताना दिसला आहे आणि अगदी दहा दहा लाखामध्ये, पाच लाखामध्ये, पंधरा लाखामध्ये डोनेशन देऊन किंवा संस्थेला डोनेशन देऊन त्या पद्धतीनं संस्थाचालकांनी मागणी केल्याची माहिती अनेक उमेदवार सांगतात. त्यामुळं कुठंतरी ही एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे की जेवढा पहिला रेट होता तो कुठंतरी कमी झाला आहे, कारण अनेक उमेदवार हे पैसा द्यायला तयार नाहीत. आणि दुसरं म्हणजे अनेक उमेदवारांचे निवड झालेले आहेत पहिले जिल्हा परिषदला असल्याकारणाने त्यांनी स्पष्टपणे एक रुपयासुद्धा देण्यास नकार दिला असल्याने जे उमेदवार निवड झालेले म्हणजे जे उमेदवार लागलेले नव्हते अशा अनेक उमेदवारांना नाईलाजानं त्यांना घ्यावं लागते संस्थेला, त्यामुळं तिथं कुठेतरी पैसा कमी झाला. आणि दुसरं म्हणजे अनेक जणांनी फ्रीमध्ये सुद्धा घेतलेलं आहे. त्यामुळं आता पुढची जी यादी ही दहा तारखेपर्यंत म्हणजे प्रत्यक्ष मुला म्हणजे ऑर्डर्स वगैरे त्यांच्या हातामध्ये पडतील संस्थेकडनं आणि पोर्टललासुद्धा ती सात तारखेच्या नंतर डिस्प्ले त्या ठिकाणी होऊ शकते. त्यानंतर पुढचा जो राऊंड असणार आहे दहा टक्के किंवा अपात्र हे जे तो त्याच्या ज्या जागा आहेत त्या आता पंधरा तारखेच्या नंतर ह्या पोर्टलला यायला लागतील. यायला लागतील म्हणजे प्रत्येक ठिकाणाहून ते मा मागवतील आणि अशी माहिती कळते की पंधराच्या नंतर जवळपास सात आठ दिवस अनेक उमेदवारांना एडिटची संधी मिळणार आहे. तर ती एडिटची संधी मिळाली तर नेमकं एडिट कोणाला ती संधी मिळेल आणि कोणाला नाही हे आत्ता सांगता येणार नाही, कारण मला अनेक जणांचे फोन येत आहे की सर दोन हजार चोवीस आम्ही सी टी टी पास हो किंवा कोणाचा प्रकल्प आत्ता काढले, भूकंप आत्ता काढले, त्यामुळं यांना संधी देण्यात येईल की ज्याचा ज्याचं म्हणजे चूक झालेली आहे प्रोफाईल भरताना अशांना एडिटला संधी देण्यात येईल. तर ते अजून आयुक्त कार्यालयाने स्पष्ट केलं नाही, तर तीही माहिती कळाल्यानंतर त्याची अपडेट देईल. दुसरी एक महत्त्वाचा विषय आहे की अनेक उमेदवारांना असा प्रश्न म्हणजे मला जवळपास बरेच कॉल आले याच्या संदर्भात की सर माझं वीस टक्केला ज्युनियरला काम होतं आहे, मग मी पुढच्या राऊंडला पात्र राहील का, की मला भेटेल का, का मग त्या ठिकाणी वीस टक्क्यावर तर करावं लागेल. परंतु कसं असतं की जोपर्यंत तुम्ही टप्पा अनुदानावर असतात त्यामुळं तुम्हाला जर पूर्ण अनुदानावरती जोपर्यंत जात नाही तोपर्यंत तुम्हाला त्या जागेवरती प्रेफरन्स येणार. म्हणजे ज्युनियरला जर वीस टक्क्यावर काम झालं तर तुम्हाला अकरावी बारावीवरती अनुदानित जर असेल तर शंभर टक्के त्या ठिकाणी प्रयत्न म्हणजे प्रेफरन्स त्या ठिकाणी येणार आहेत तुम्हाला. तेही महत्त्वाचा विषय, तर हा पण मी तुम्हाला सांगतो आहे. दुसरं आहे की जर एकदा तुमची उमेदवारांची निवड झाली, संस्था निवड केली तर पुढच्या राऊंडला तुम्हाला तुम्ही भरतीमधून त्या वर्गासाठी बाद असणार आहात, हेही सांगतो. फक्त तुम्ही इंटरव्ह्यूला गेला नाहीत किंवा तुमची निवड झाली नाही तर तुम्ही पात्र असणार, परंतु निवड झाली असेल तर तुम्ही तुम्ही जरी जॉईन केलं नाही तरी तुम्ही त्या ठिकाणी अपात्र म्हणजे पुढच्या याला अपात्र असणार, तुम्ही फॉर्म भरू शकणार नाहीत. बाकीचं आता काही अपडेट असतील किंवा राहिलं असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.